नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 जून 2024. मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये मित्रांनो दुपारी 2 नंतर राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. काही जिल्ह्यांना मित्रांनो रेड अलर्ट दिला आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण आढावा घेणार आहोत मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. काल देखील मित्रांनो राज्याच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी राज्यातील कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण सविस्तर पाहू. आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो. बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय दुपारी 2 नंतर. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे दुपारनंतर पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, लातूर व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धाराशिव या ठिकाणी कळंब, केज, चौसाळा, परळी, माजलगाव, बीड, परभणी, नांदेड या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो जळगाव, नंदुरबार, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण जसं की बघू शकता स्क्रीनवरती नाशिक तसेच मनमाड, मालेगाव, धुळे या भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारी 2 नंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो कोकणपट्टीचा जर विचार केला तर या ठिकाणी पालघर, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली, चिपळूण या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये मित्रांनो या ठिकाणी जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडाटसह ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो मोहोळ, सोलापूर या भागामध्ये, पंढरपूर या ठिकाणी आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच या ठिकाणी विजांच्या कडकडाटसह वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश पाऊस या भागामध्ये पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो या ठिकाणी बारामती, दौंड, जेजुरी, इंदापूर, करमाळा, बार्शी, वडूज, विटा, कराड, सातारा, सांगली या भागामध्ये देखील आपल्याला मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आज संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये आज आपल्याला दुपारनंतर दुपारी 2 नंतर 4 वाजल्याच्या आसपासमध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, संपूर्ण राज्याचा जर एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये देखील आठही जिल्ह्यामध्ये, तसेच कोकणपट्टीच्या सर्वच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी आजपासून पावसाचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती नवनवीन ताजे हवामानाचे अंदाज घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.